मंडणगड येथं आप्पा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त पैठणीच्या खेळाचा विशेष कार्यक्रमाचं आयोजन. सविस्तर वृत्त. भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुका अध्यक्ष आप्पा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त पैठणीच्या खेळाच्या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मंडणगडमधील महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शविला आणि प्रथम पारितोषिक पैठणी, द्वितीय पारितोषिक सोन्याची नथ आणि स्पर्धेत भाग घेणाऱ्या सर्व स्पर्धकांना आकर्षक पारितोषिके देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक सचिन श्रीधर यांनी केलं. यावेळी आमदार सूर्य माजी आमदार सूर्यकांत दळवी, भाजपा जिल्हाध्यक्ष केदार साठे, जिल्हा महामंत्री भाऊ इदाते, गिरीश जोशी, प्रवीण कदम, विजय दरीपकर, भावेश लाखन, मकरंद रेगे, ओम महाजन, नगरसेवक विनोद जाधव, योगेश जाधव, विनिता रेगे आदी मान्यवर उपस्थित होते. मंडणगड येथे भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुका अध्यक्ष आप्पा मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं करण्यात आलं होतं आयोजन. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
लय भारी काम. हाय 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 हाय, काय चालती, काय चालती बाई. अभिनंदन. डीजे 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 डीजे. टाळ्या. वा. हा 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 हा, लय भारी काम ग बाई. काय चालती. हा हा, वाय वाय वाय, इलेक्शनला इलेक्शन का टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
अभिनंदन. अभिनंदन, अभिनंदन. वा, छान, लय भारी. ठीक आहे.
चांदीची जोडवी, पतीची खून, मितेशरावांचं नाव घेते, मळेकरांची सून.
बरं, काय जरा जोरदार. घरात कोणी आलाय?
हो, सासूबाई आहेत.
कुठे? कुठल्या सासूबाई? सासूबाई सून आहे तिथे, सुनबाई आले. कशा आहे सुनबाई? मस्त आहे. आणि तुम्ही? मी पण मस्त आहे. बरं, किती वर्ष झाली लग्नाला? आठ वर्ष. आणि माहेर कुठलं तुमचं?
वाकवली.
कुठे आलं?
इथे शेनाळे वाकवली.
मग लग्नाला जेव्हा लग्न ठरलं तुमचं, सो बघण्याचा कार्यक्रम कुठे झाला?
दारापुढे काढली
काय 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 जरा मस्त असं बोला.
दारापुढे काढली
व्हॉल्यूम लॉक केलाय. असू दे, असू दे, गमतीने बोलतो.
दारापुढे काढली फुलं रांगोळी फुलांची, दारापुढे काढली सुंदर रांगोळी फुलांची, कल्पेशरावांचं नाव घेते तांब सून मी तांबड्यांची.
टाळ्या जोरदार.
रुग्णवाहिका,
बरोबर आहे, टाळ्या जोरात जोरदार. फायर ब्रिगेड,
अग्निशामक दल,
बरोबर आहे, जोरदार टाळ्या. ॲम्ब्युलन्स, हॉटेल,
उपहारगृह,
बरोबर आहे, जोरदार टाळ्या. बरोबर आहे. त्यांनी मोबाईलमध्ये बघितलेलं नाहीये, बऱ्याचशा तरी मोबाईलमध्ये बघत होत्या. हमारे जासूस चार तरफ फैले हुए. हा, पण ठीक आहे, हरकत नाही. आणि आणि आता आता फार कठीण आहे. भले भले जण आहेत ना सर, गळवी साहेब, साठे साहेब, भले भले जण आहेत ना, चुकतात इथे, पण बघूया ह्या बरोबर बोलतात का. हॉस्पिटल,
दवाखाना.
डिचक टका डिचक टका पटका टका, चुकल्या. कोण आहे काय? जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षक अशोकजी सुर्वे सर. सर आपण स्टेजवरती यायचे अशोकजी सुर्वे सर, या ना प्लीज, या प्लीज या सर. सर तुम्ही सगळेजण आमच्यासाठी फार महत्वाचे आहात. आपल्या मुलांसाठी नेहमीच कार्यरत असणारे कार्यक्षम कार्यकुशल नेतृत्व हे सगळेजण आहेत. प्रत्येक आपापल्या क्षेत्रातील मातब्बर मंडळी आहे. मग राजकारण असेल, समाजकारण असेल, कला, क्रीडा, खेळ सगळंच आपण राखून ठेवत आहे. खूप खूप आभार. या गोष्टींना प्रत्येक सण सुद्धा समारंभाच्या माध्यमातून चांगल्या आठवणी जिवंत ठेवणारे आमची संपूर्ण ही एंटायर टीम आहे. सगळ्यांची मला नाव माहित नाही. दादा नाव काय? जितू दादा, शेखर भाई, समीर दादा, भरत दादा, महेश दादा. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. आप्पा वाढदिवसाच्या आनंद शुभेच्छा आहेत. आप्पांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, हे आनंदाचे अश्रू आहेत की आप्पांनी जे पेरलं ते उगवलंय. हे प्रेम आहे जे आप्पांनी जिंकलंय. मंडणगड तालुका भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुका अध्यक्ष आप्पा मोरे यांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस आपण साजरा करत आहोत. आप्पा जिओ हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. मान्यवरांच्या शुभ हस्ते आप्पाला केक भरवला जातोय. मायेची उबदार शाल, पुष्पगुच्छांची गर्दी. वाह क्या बात है. टाळ्या जोरदार ठोकून आले. भारतीय जनता पार्टी मंडणगड तालुका. बर्थडे आहे आप्पाचा, आप्पाचे जवळचे.
मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचं स्वागत करतोय. कोणाची तरी गाडीची चावी हरवलेली आहे. ज्ञानदेव निकम यांच्या गाडीच्या चावीचा अखंड गु-, गुच्छ हरवलेला आहे. तो सापडला तर कृपया आणून द्या, कारण त्याच्यामध्ये तिजोरीची पण चावी आहे. बहुत सा
खूप खूप नमस्कार. आपण सगळेजण कार्यक्रमामध्ये इतके तल्लीन झालो होतो आणि इतका सुंदर कार्यक्रम ओपनली आपल्या सगळ्यांना अनुभवता आला, अनेक स्पर्धकांना, सर्व स्पर्धकांना खेळता आला. त्याचं मूळ कारण म्हणजे माझे परममित्र आणि आप्पा आणि मी भारतीय जनता पार्टी युवा मोर्चामध्ये एकत्रित कामाला सुरुवात केली. आप्पा मंडणगडची मैत्री, खूप आनंद होतोय आज या निमित्ताने मंडणगडवासियांना हा कार्यक्रम अनुभवता आला. एक उत्कृष्ट सादरीकरण ज्यांनी केलं, खूप अतिशय सुंदर साहेब, मी मला आम्हालाही खूप कार्यक्रम आवडला. तुमचंही खूप खूप अभिनंदन. आप्पा आज मी आप काल भाऊ त्यांनी आमचा एक ग्रुप आहे तालुका अध्यक्ष आणि सरचिटणीसांचा, त्यावरती एक सुंदर वाक्य टाकलं होतं, वयाची पन्नाशी पूर्ण करून शंभराव्या दिशेने आप्पांचा प्रवास सुरू. अशा खूप चांगल्या पद्धतीने शुभेच्छा आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी परिवाराच्या वतीने मी आप्पांना देतो. आप्पा एक कुशल संघटक आहे आणि कर्मठ कार्यकर्ता आहे. आणि ज्या वेळेला आप्पा इथनं व्यावसायिक कारणासाठी मुंबईला आप्पा गेला,
टाळ्या जोरदार.
त्याही वेळेला दापोलीतले अनेक विषय, म्हणजे पेशंट जर का ॲडमिट आहे मुंबईमध्ये तर कोणाला फोन करणार, तर आप्पाशिवाय कोण. आजही मला इतकं बरं वाटतं, मी जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, पण कुठल्याही पेशंटच्या विषयात मी आप्पालाच फोन करतो, आप्पा हा एक पेशंट आहे, तुझी व्यवस्था कर. अशा अनेक वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रामध्ये आप्पांचं खूप उल्लेखनीय कार्य आहे. राजकारणामध्ये सातत्याने फक्त राजकारण करायचं नसतं, तर माणसं जोडायची असतात, नाती जोडायची असतात, हेच खरं तर राजकारण. राजकारण वेगळं काय, निवडणुकीच्या वेळेला येतं ते राजकारण, निवडणूक आपण करतो सगळेजण, पण त्या पलीकडे जाऊन नाती जोडणं, ऋणानुबंध जोडणं हे काम आप्पांनी अनेक वर्ष केलंय. आप्पा तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला तुमच्या कुटुंबियांनाही खूप खूप शुभेच्छा. तुमच्या नेतृत्वामध्ये मंडणगडमध्ये आणखीन भारतीय जनता पार्टी वाढो अशा मी सदिच्छा व्यक्त करतो. तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य लाभो हे मी ईश्वरचरणी चिंतितो. खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
जिल्हाध्यक्ष सन्माननीय केदार साठे साहेबांसाठी पण जरा जोरदार जोरदार टाळ्या, ठोको टाळी.
मी दळवी साहेबांना पण विनंती करेन, साहेब आपणही शुभेच्छा द्यावे.
वाढदिवस म्हणजे प्रत्येकाच्या जीवनातला सर्वात आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आपण मानतो. आप्पाचा आज पन्नास पन्नास पूर्ण झाली, पण आप्पाची पन्नास पूर्ण झाली असं वाटत नाही. आप्पा या नावातच इतका गोड अर्थ दडलेला आहे की त्याची प्रचिती आज या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळाली. मी आतापर्यंत मंडणगड तालुक्यामध्ये महिलांना अशा पद्धतीनं एकत्र गोळा करून त्यांच्या त्यांना एक त्यांना आनंद देण्याचं काम आणि आप्पाने स्वतःच्या वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्हाला स्पर्धेमध्ये उत स्पर्धेचं युग आहे म्हणून तुम्हाला स्पर्धेमध्ये उतरवण्याचं करता तुम्हाला भाग पाडलं. आम्ही जर का तुम्हाला एखाद्या कार्यक्रमाला बोलवले असेल तर एवढ्या संख्येनं तुम्ही कधीच आला नसाल. पण आज खरोखर आप्पाला सगळ्या बहिणी वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरता आलात, मला अतिशय आनंद झाला. आप्पा पन्नास वर्ष पूर्ण झाली. पन्नास वर्षाचा मागचा इतिहास फक्त आप्पाला स्वतःला स्वतः स्वतःबद्दल शंभर टक्के माहीत असेल, पण आप्पा तुझा पुढचा जो भविष्य आहे तो माझं भविष्य मी सांगतो, पुढचा काळ तुला आप्पा मंडणगड तालुक्यामध्ये आपल्यासाठी उज्ज्वल आहे.
क्या बात है, टाळ्या जोरदार आहे.
वाढदिवस सगळेच करतात, पण वाढदिवसामध्ये पूर्ण भाव पूर्ण अर्थ असणं फार महत्त्वाचं असतं. आणि तो आज या ठिकाणी जो कार्यक्रम तुम्ही नियोजन केलं आहे आणि कार्यक्रम ज्या पद्धतीने फुलवलाय, रंगवलाय, आम्हाला सुद्धा तुम्ही मंत्रमुग्ध केलाय, त्यांना तुम्हाला खरोखर धन्यवाद देईन की आज मी सुद्धा बावीस ना बावीस वर्ष आणि बावीस त्यांनी इव्हेंटच्या बाबतीमध्ये मला आश्चर्य वाटलं की या स्पर्धेमध्ये उतरताना आम्हाला सुद्धा एवढी चांगली उत्तरं देता आली.
Thank you sir,
माझ्या या खेडेगावातल्या सुद्धा महिला चांगल्या पद्धतीने देऊ शकता याचा मला अतिशय मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना आपला वाढदिवस असाच वाढत जावो आणि पाहायला मिळो याच मला माझ्या आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, माझ्या पक्षाच्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं जिल्हाध्यक्षांचा तुम्हाला शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण पुन्हा मी देखील आपल्याला पुन्हा या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. आणि शंभरवीला अजून टाइम आहे, पण आपण जेव्हा साठी आप्पा कराल त्यावेळेला काहीतरी वेगळ्या पद्धतीचा आपल्या डोक्यावर मुकुट असेल अशा प्रकारच्या सुद्धा तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबतो.
क्या बात है, क्या वा,
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद धन्यवाद. मी विनंती करतो या ठिकाणी आपण मान्यवरांचा सन्मान करणार आहोत. मायेची उबदार शाल सन्माननीय सूर्यकांतजी दळवी साहेब, डॅशिंग कार्यसम्राट माजी आमदार प्रवीण कदम त्यांचा सन्मान करतायत. तालुका सरचिटणीस मंडणगड प्रवीण कदम हे सन्मान करतायत केदारजी साठे साहेबांचा. पुढील सन्मान मूर्ती जिल्हा सरचिटणीस श्री रामभाऊ इदाते यांचा सन्मान करतील आमचे भावेश लाखन, तालुका अध्यक्ष युवा मोर्चा भावेश लाखन यांचा सन्मान करतील शहर सरचिटणीस मंडणगड भाजपाचे मकरंद रेगे. खूप खूप आभार शिगवण साहेब तुमचंही आणि रेगे दादा तुमचंही. सर्वांनी शुभेच्छा दिल्यात. आणखी कोणाचा मान सन्मान राहिला असेल तर तो आमच्या निदर्शनास आणून द्यावा. मी पुनश्च एक वार सूर्यकांतजी दळवी साहेब, केदारजी साठे साहेब, श्री रामभाऊ इदाते आणि प्रकाश शेठ सुधीर पागार आणि दीपाली तुषार कोळी दोघी आले का? सन्माननीय टाळ्या जरा जोरदार वाजल्या पाहिजे.
आकर्षक ट्रॉफी आणि रेगे यांच्या शुभ हस्ते सुद्धा आपण अभिनंदन या माऊलीचा सन्मान केला जातोय. टाळ्या जोरदार. अहो खरं खरंच सांगतोय, अहो खरंच आहे. आपा सांगा उठाव एक
बावीस वर्षापासून संबंध असणारे माझे मित्र यांच्याबरोबर बराचसे कार्यक्रम मी केलेत. खाद्य महोत्सव असेल, मिसळ महोत्सव असेल, बिर्याणी महोत्सव असेल, महाराष्ट्राची थाळी असेल, असे वीस ते पंचवीस इव्हेंट आम्ही मुंबईसारख्या ठिकाणी कुलाब्यापासून चालू केले आणि ठाण्यापर्यंत केले. दुबईला आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आणि कोविड लॉकडाऊन लागलं, नाही तर तो दुबईचा कार्यक्रम पण आमचा झाला असता. आणि ती राहिलेली खंत मला बरेच दिवस वाटत होतं की कधीतरी सचिनला या मंडणगडात आणायला पाहिजे. आणि सचिनला मी असाच फोन केला, त्याचा खूप बिझी शेड्यूल असतो. लहानपणाच्या आम्ही मित्र एका बाजू एका ठिकाणी राहतो, पण त्या बिझी शेड्यूलमध्ये पण त्यांनी माझ्यासाठी खास वेळ काढला. गाडी नसताना बाईकवर इथे दोघं आले आणि या कार्यक्रमाला वेळ दिला. सचिन, तुझा खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या वर्षात एक आपला मुंबईसारखा एक खाद्य महोत्सव आपण या मंडणगडात करू. हा करू ना नक्की. हा येणाऱ्या येणाऱ्या वर्षात हा कार्यक्रम आपण खाप खूप उत्साहाने, जसं मुंबईत भेटतं, कारण हा ग्रामीण भाग आहे सचिन, इथे या महिलांना हे असं कधी मिळत नाही, बघायला मिळत नाही, वाता वाव येऊ शकत नाहीत, बाहेर नाचू शकत नाहीत, बऱ्याचशा अटी आहेत, संस्कार संस्कार आहेत. पण आपण त्या निमित्ताने या कार्यक्रमाच्या निमित्त या महिलांना एकत्र आणलं. याच्यात राजकीय काही नव्हतं, फक्त मला या सगळ्या तालुक्यातल्या महिलांना इथं आणायचं होतं या प्लॅटफॉर्मवर आणि तुम्हाला एकदा मोकळ्या मनाने या कार्यक्रमात भाग घ्यायचं होतं आणि मुंबईत कसं चालतं इव्हेंट ते दाखवायचं होतं, हीच माझी इच्छा होती आणि माझ्या वाढदिवसानिमित्ताने मी ती पूर्ण केली. मी पुन्हा एकदा या सगळ्या माझ्या लाडक्या वहिनींचं खूप खूप आभारी. आपण बहुसंख्येने इथं आलात. मला भीती होती सकाळपर्यंत की खरोखर महिला येतील का, कारण बाहेर पडत नाहीत, पण रेकॉर्ड ब्रेक झाला, ऐंशी महिलांनी भाग घेतला. मी सगळ्यांसाठीच बक्षीस ठेवलंय. पुढच्या वर्षात आपण एक कार्यक्रम नक्की करू आणि त्या कार्यक्रमाला असंच तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करा, हीच मी अपेक्षा करतो. आणि माझे मित्र सचिनजी आणि त्यांच्यावर असणारी टीम यांचं मी इथे सत्कार करतोय. राज.